जय भीम, नमोबुद्धाय. मी कुंती. बघूया आजच्या ठळक बातम्या. चौदा एप्रिल भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती राळेगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी आठ वाजता राळेगाव येथे असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ गावातील संपूर्ण बौद्ध उपासक व उपासिका यांनी एकत्र जमून सामूहिकरित्या संविधान उद्देशिकेचे वाचन करून केले. तसेच उपस्थित बाल बालिका व उपासिका यांनी भीमगीतांवर लोकांची मने जिंकणारे नृत्यही सादर केले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देत त्रिशरण व पंचशील ग्रहण करून सर्वांनी शुभेच्छा दिल्या. याच प्रसंगी राळेगाव येथील संपूर्ण बौद्ध उपासक तथा उपासिका व इतरही नागरिकांची मोठी उपस्थिती होती.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती संपूर्ण देशभरामध्ये साजरी होत आहे.
सावित्रीबाई फुले, रमाईबाई,
त्याचाच एक भाग म्हणून यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुका येथे सुद्धा मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव साजरा होत आहे.
संत गाडगे बाबा, बिरसा मुंडा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या सर्व महामानवाला अभिवादन करतो.
त्यानिमित्तानं आज आपल्यासोबत राळेगाव शहरामध्ये एक आंबेडकरी समाजातील एक अ, व्यक्तिमत्व, जे पेशानं वकील आहेत, ते आपल्या लॉर्ड बुद्धा टीव्हीशी काही आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
मित्र हो, आज
अलोणी साहेब, जय भीम.
चौदा एप्रिल
जय भीम.
आपण आजच्या व्यवस्थेबद्दल, या जयंती दिनी आपले काय विचार आहे ते आमच्या प्रेक्षकांना कळू द्या.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न यांची जयंती राळेगाव येथे मोठ्या उत्साहाने साजरी होणार.
सर्वांना पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त शुभेच्छा देतो.
या उत्सव समितीचे सर्वप्रथम मी अभिनंदन
सध्या देशामध्ये जी हुकुमशाही चालू आहे आणि बाबासाहेबांची जयंती साजरी करत असताना ही जयंती या हुकुमशाही विरुद्ध साजरी करण्याची वेळ आलेली आहे.
आणि त्याचप्रमाणे भीम अनुयायी ग्रुप यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. त्यांच्यातर्फे
आता ही जी हुकुमशाही आलेली आहे, ही हुकुमशाही कशा पद्धतीने आली याच्यामुळे तुम्हाला एक छोटस उदाहरण देतो.
डॉक्टर यांना देतो कारण की खूप सुंदर असे हे सोहळे राळेगाव शहरामध्ये मी बसवलेले आहे आणि सर्वांना मनमुक्त केलेले आहे.
हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक जे आहे आर एस एस देश का सबसे बडा आतंकवादी संगठन आहे. हे जे पुस्तक आहे, या देशामध्ये जे आर एस एस नावाचं संघटन आहे ते आतंकवादी असल्याबद्दलच एस एम मुश्रीफ यांनी लिहिलेलं आहे.
मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करत असताना महाराष्ट्रातच नव्हे, देशामध्ये एक देशातच नव्हे, संपूर्ण जगामध्ये एकशे पंचेचाळीस देशामध्ये केला जातो.
आणि या आर एस एस ची जे राजकीय विंग आहे, ज्याला आपण बीजेपी म्हणतो, त्या बीजेपीचं गव्हर्नमेंट आज या देशामध्ये सत्तेवर बसलेलं आहे. दोन हजार दोन साली या देशामध्ये गोध्रा हत्याकांड झालं आणि त्या गोध्रा हत्याकांडावर एक तीन खंडामध्ये व्हॉल्यूम तयार करण्यात आला.
मी जास्त घेत नाही, कारण का आज संत आम्ही दीपक आटे हे सगळे लोक आम्ही आतापर्यंत तीस वर्षापासून जयंती साजरी करत होतो.
एक तीन खंडामध्ये इन्व्हेस्टिगेशन करण्यात आलं आणि ते इन्व्हेस्टिगेशन करणारे जे लोक होते त्याच्यामध्ये V R Krishna Iyer, retired Supreme Court judge, Justice P B Sawant, retired Supreme Court judge, Justice Offset Suresh, retired Mumbai High Court judge, Advocate K G Kadakia, President P U C U आणि इतर चौघ जण, म्हणजे एकूण आठ जणांच्या कमिटीने या तीन खंडामध्ये रिपोर्ट सादर केला होता.
परंतु यावर्षी असं ठरवलं काहीतरी नवीन मुलांना, नवीन युवा पिढीला यावर्षी दोन हजार चोवीसची जयंती साजरी करण्यासाठी आमंत्रित केलं आणि त्यांनी हा जो कार्यक्रम आहे खूपच चांगला आणि नियोजन बद्ध केलं.
आणि त्या रिपोर्ट जो सादर केला होता त्याचा हेडिंग होतं क्राईम अगेन्स्ट ह्युमॅनिटी, म्हणजे मानवजाती विरुद्ध केलेला गुन्हा, अशा प्रकारचा हेडिंग असलेले तीन खंडामध्ये रिपोर्ट तयार करण्यात आला होता.
काही लोकांनी आम्हाला असे नाव ठेवले होते की संस्था आतापर्यंत जयंत्या साजरी केलं काही नियोजन बरोबर नव्हतं. मोठी बाब आहे, कारण का आम्ही समाजात.